नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनीही रवी राणावर टीकेची झोड उठवली. भारतीय जनता पक्षाला अशा लोकांपासून सावधान राहिले पाहिजे असेही या दोन्ही नेत्यांनी स्पष्ट केलेले आहे. रवी राणा यांच्या तोंडाळपणामुळे आमचा मित्र पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कारण नसताना फक्त नुकसान होत आहे. या मित्र पक्षाच्या नुकसानीची चिंता असल्यामुळेच मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राणांवर तोफ डागली असेल. आताच्या घडीला राणाची बायको भारतीय जनता पक्षामध्ये आहे, परंतु राणा मात्र आपला पक्ष आणि स्वतःचा तोंडाळपणा सोडायला तयार नाहीत. प्रश्न असा आहे की आपल्याच युतीतील पक्षांमध्ये एकमत नसेल आणि ते कायम टिकवायचे असेल तर या राणासारखी बांडगुळे पाळण्याचे काम आपण करू नये. सध्याच्या घडीला महायुतीला जनतेचा चांगला पाठिंबा मिळत आहे. मग हे बिनकामाचे अखंड बडबडणारे रवी राणा भारतीय जनता पक्षाचे नुकसानच करीत आहेत. कोणत्याही परिस्थितीत स्वपक्षातील नेत्यांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न रवी राणा यांना महागात पडेल हे त्यांनी लक्षात ठेवावे. आज महाराष्ट्रात निवडणुकीच्या धामधुमीत अनेक गोष्टींकडे कानाडोळा करावा लागतो, पण मग अशी वक्तव्ये जनमानसामध्ये जाणून बुजून पेरण्याचे काम करणारा इसम आपल्याच पाठीत सुरा खुपसण्याचे काम करतो याचेही दुःख आहे. सध्या भारतीय जनता पक्षात असलेल्या नवनीत राणा दोन हजार एकोणवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत उभ्या होत्या. त्यावेळी त्यांना राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता. निवडणूक झाली, नवनीत राणा निवडून आल्या, त्या खासदार बनल्या, पण नंतर त्यांनी आपले खासदार किलकिले करून समोरच्या आमदाराने शरद पवारांना टाटा बाय बाय करून पोबारा केला. अपक्ष असल्यामुळे त्यांचे लक्ष कोणते असते हे सांगायची गरज नाही. दरवर्षी सणासुदीला चार पैशांच्या सामानाचे वाटप केले की बिचारे गरीब मतदार आपले लाखो करोडोपेक्षा अमूल्य असलेले मत आपल्या जवळ टाकतात या भ्रमात कोणीतरी वावरत असावे. अशा परिस्थितीत अमरावती जिल्ह्याच्या बडनेरा मतदारसंघातील राणा दाम्पत्य आता पुढे कोणती कोलांट उडी मारणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेही अमरावती जिल्हा वेगवेगळ्या कारणासाठी प्रसिद्ध आहे. अमरावती जिल्ह्याचे राजकारण वेगवेगळ्या पक्षांबरोबर गुरफटलेले दिसते. अशा या वातावरणात आपल्या धनशक्तीच्या बळावर अनेक मतदारांना आकर्षित करण्यासाठी वर्षातून अनेक वेळा राणा उपलब्ध असतात. अशी ही राणाशाही अमरावतीच्या राजकारणात सध्या जोराने नको तसा नको तितका धुमाकूळ माजवीत आहे.
एकूणच ही निवडणूक सहा पक्षांमधली असली तरी खरे पक्ष दोनच आहेत. त्यामध्ये एक पक्ष मोदींचा आणि दुसरा आघाडीचा आहे. आता घोडा मैदान जवळ आलेले आहे, तेव्हा फारशी खळखळ न करता आपण इमानदारीने आपल्या मताचा उपयोग केला पाहिजे, कारण आपल्या जवळ तेवढेच एक साधन आज शिल्लक आहे. बाकी सुज्ञांना अधिक सांगणे न लागे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.